आज शिकणार आहोत आपण वन टक्स ब्लाऊज. तर हा आहे तो समोरचा भाग आहे आणि हा आहे तो पाठीमागचा भाग आहे. तर हा भाग आहे ते असं जॉईन करून घ्यायचा आहे. हॅलो गाईज, मी श्रीदेवी श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ते मी वन टक्स पेपर कटिंग दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पेपर लागणार आहे, कात्री आणि इथं टेप लागणार आहे आणि एक स्केच पेन किंवा खडू भेटला तर तुम्हाला ते चांगलं आहे आणि किंवा मग पेन पण मार्क मार्किंग करू शकता तुम्ही. तर ह्या आपल्याला वस्तू लागणार आहेत पेपर कटिंगसाठी. तर आता हे आहे तर पेपर घेतलेले आहेत. तर आता आपल्याला पेपर डबल घ्यायचा आहे. तर हा पेपर आहे तो हे बघा, पूर्ण असा डबल पेपर आहे. तर हा पेपर खोलून घ्यायचा आहे. मी आता पेपर खोलून घेतलेला आहे आणि हे खोलून घेऊन अशी घडी घालायची आहे, अशी मधून घडी घालायची आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचा आहे पेपर आपल्याला. तर हे बघा, खुल्ली बाजू आहे तर तिकडच्या साईडला सोडलेली आहे आणि फोल्ड बाजू आहे ती माझ्याकडच्या साईडला केलेली आहे. तर इकडं आहे तर दोन फोल्ड आलेले आहेत इकडं आणि इकडं चार चार पेपर असे म्हणजे खुल्ले आलेले आहेत पानं. हे बघा, असं करून घ्यायचं आहे पेपर आपल्याला. आणि अठ्ठावीस छातीचा आहे ते पेपर कटिंग टाकणार आहोत. तर अठ्ठावीस छातीसाठी लागणारी मापं बघा. तर उंची आहे साडेबारा, तर साडेबारा उंची आहे तर आपल्याला साडेतेरा इंच घ्यायची आहे. इथं बरोबर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे कुठल्याही उंची उंची घ्यायची म्हणजे. हे बघा साडेतेरा. आणि इथं शोल्डर आहे ते शोल्डर लागणार आहे साडेचार अठ्ठावीस छातीसाठी. गळा खोली लागणार आहे, गळ्याचा आकार हे लागणार आहे आपल्याला तर सव्वा दोन इंच. तर आता मी शोल्डरचा आहे ते मुंडा खोली आहे ते आखून घेणार आहे. तर मुंडा खोलीचा माप लागणार आहे आपल्याला पाच इंच. तर अशी लाईन आखून घ्यायची आहे आपल्याला. आणि अठ्ठावीस छातीची हे लागणार, छातीचा माप लागणार आहे. तर चौथा भाग लागणार आहे. चौथा भाग आपल्याला कसं काढायचा आहे बघा, सांगते मी. हे आता इथे आहे ते अठ्ठावीस आलेलं आहे. हे अठ्ठावीस इथं आलं तर आपल्याला चार भाग करायचे आहे त्याला. तर हे बघा, हे आता मी अठ्ठावीस छातीला आहे ते आपण ह्याला टेप लावून घेतला, जोडून घेतला. तर जोडून घेतल्यानंतर परत आणि डबल जोडून घ्यायचा आहे. तर हे बघा असं करून घेतलेलं आहे. तर ही घड्या व्यवस्थित आपल्याला असं चार मिळतात. तर चार मधला आपल्याला पहिला घ्यायचा आहे. तर पहिल्याचा आलेले आहे तर इथं आले सात इंच. तर सात इंच आपल्याला छातीचा माप ठेवायचा आहे.
तर सात इंचावर मी मार्किंग करून घेते आणि दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. ही आता झाली आहे आपली मुंडाखोली. मुंडाखोलीमध्ये आपल्याला दीड इंचाचा आहे ते पाठीमागचा भाग खड्ड्यासाठी काढायचा आहे आणि इथं आहे ते समोरचा भाग आहे त्या एक इंचाचा. तर ह्याला असा गोल आकार देणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला म्हणजे कुठेच शिवण क्लासमध्ये पैसे घालण्याची गरज पडणार नाहीये, एकदम तुम्हाला परफेक्ट शिकवत आहे. आणि इथं आहे ते आता आपल्याला इथं गळ्यासाठी बघा, गळ्याला आहे ते साडेपाच आकार द्यायचा आहे. साडेपाच इंचावर मी मार्किंग करून घेतलेले आहे आणि इथं आहे ते सव्वा दोन घ्यायचं आहे आणि इथं आकार देऊन घ्यायचा आहे गोल आकार. हे बघा, हे असा आहे ते आकार आलेला आहे आपल्या वन टक्स ब्लाऊजचा. आता आपल्याला इथं टक्स पॉईंट काढायचा आहे मधला. तर टक्स पॉईंट काढण्यासाठी आहे ते आपल्याला लागणार आहे इथे व हा जो टक्स पॉईंट येणार आहे आपला साडेचार इंच. तर साडेचार इंच टक्स पॉईंट आलेला आहे. तर इथं मी पॉईंट देऊन घेतलेला आहे आणि इथे ही लाईन अशीच मारून घेते मी खाली. आणि इथं आहे ते इथे एक इंच मी मार्किंग करून घेते, इथे एक इंच आणि इथे एक इंच. तर याला आता लाईन जॉईन करून घेते मी. आता हा जो पॉईंट आहे तर आपल्याला सरळच लाईन आखून घ्यायची आहे. तर भरपूर जण मला मेसेज करतात व्हॉट्सअपला की ताई तुम्ही व्हिडिओ का बंद केला, तर ते मी सॉफ्टवेअर मारल्यामुळे माझा व्हिडिओ बंद झाला आहे. तर सगळ्यांना मी तेच सांगते, तरीही मेसेज करतात मला लेडीज सगळ्या. तसं काही करू नका. आता परत तुम्हाला नवीन परत पहिल्यापासून सुरुवात करते मी. तर हे बघा, मी आता कटिंग करून घेते. तर गळ्याचे आहे ते मी दोन्ही भाग आहे ते पाठीमागचा आणि समोरचा आहे ते कटिंग करून घेतलाय. हे बघा, असा गोल गळा आलेला आकार. तर तुम्हाला गळ्याचा पाठीमागचा भाग वाढवायचाही असेल तर तिथं आपण करू शकताय, खाली गळा डीप घेऊ शकतोय. आणि इथे आहे ते आता समोरचा आणि पाठीमागचा मुंडाखोली आहे ते कटिंग करून घेणार आहोत.
तर आता हे समोरचा आणि पाठीमागचा भाग झालेला आहे. तर आता इथं जे आहे ते आपल्याला हे कट करण्यासाठी, शोल्डरची पट्टी करण्यासाठी आपल्याला इथे कट मारून घेणार आहे. हे बघा, असं कट मारून घेतलं तरी चालतं किंवा मग असं मधून कट केलं तरी चालेल. हे बघा, हे भाग दोन वेगवेगळे झाले. आता हे पाठीमागचा भाग झालेला आहे आणि इथं आहे ते आपल्याला ह्या खड्ड्याचा आकार करून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा एक इंचाचा. तर हे समोरची बाजू होणार आहे. ह्या खोलीचा आकार जर व्यवस्थित आपण कटिंग केला तर आपल्याला म्हणजे काखेत बाही व्यवस्थित बसते. हे बघा, आणि तुम्हाला आता हे जे आहे पहिल्याच्या ह्याच्यामध्ये पेपर कटिंगमध्ये तुम्हाला कट करून दाखवले होते, पण आता तुम्हाला इथे आहे ते डायरेक्ट म्हणजे असं हा टक्स पॉईंटच दाखवत आहे मी असा धरून. तर आपल्याला तशीच शिलाई मारून घ्यायची आहे. तर हा टक्स पॉईंट असा आहे ते आपल्याला येतो. हे बघा, हे असा पॉईंट येतो आपल्याला टक्स पॉईंट समोरचा. आणि पाठीमागचाही आपल्याला गळ्याप्रमाणे आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. तर साडेचार इंचापर्यंत आपल्याला टक्स पॉईंट काढून घ्यायचा आहे. हे बघा, हे असं फोल्ड करून घ्यायचा आहे पेपर आणि मग आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे पाठीमागचा. आणि पाठीमागचा टक्स पॉईंट काढल्यानंतर इथे कट मारून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित साडेचार इंचावर पाठीमागचे टक्स पॉईंट आहे आणि प्रत्येक गळ्यानुसार टक्स पॉईंट येणार आहे पाठीमागचा. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आज आहे ते आपला पाठीमागचा आणि समोरचा आहे ते पेपर कटिंग वन टक्सची झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत.